धनश्री ऑटो गॅरेजला गेल्यावर मला त्याचं शटर बंद दिसलं. मी म्हणलो, अरे आज पवन कुठं गायब झालाय? अरे हे काय, तो तर किराणा दुकानावर जाऊन बसलाय. मी त्याला म्हणलो की अरे तू इधर आके बैठा है. तो मला म्हणतो मेरी तब्येत बरोबर नाहीये. त्यांनी लगेच किराणा दुकानामधून बेसन पीठ आणि सात आठ अंडे घेतले. त्याला मी म्हणलो अरे आज काही स्पेशल आहे काय? तो लगेच माझ्याकडे पाहून हसायला लागला. जाऊ दे त्याच्याकडून आधी लागत आहे. मी आपलं मळ्यात आलो. दोन बिघे कांदे लावून रोपाच्या दोन जाळ्या शिल्लक राहिल्या. मी म्हणलो आईला उद्या शनिवारचा बाजार आहे, हा लसूण खराब आहे पेक्षा उद्या बाजारात देऊन टाकू, नाहीतरी आपण नवीन लसूण लावेलच आहे, महिने दोन महिने तो येईल खायला. लसूण खराब होऊ नये म्हणून त्याला एक कपडा बांधला होता, तो सोडून घेतला. त्याच्यामध्ये दोन चार कांड्या लसणाच्या गळेलाच होत्या, त्या मी काढून घेतल्या. लसणाच्या सात आठ दहा जोड्या होत्या, त्या खाली पाटीत घेतल्या. पाटी उचलली आणि झाडाखाली नेली. लसणाच्या अख्ख्या जोड्या खाली काढल्या, निसून घेतल्या, पाटीमध्ये भरून घरात नेऊन ठेवल्या. मला अतुल केदारनी फोन करून वाढदिवसाचं आमंत्रण दिलं. पोरी मला म्हणे आम्हाला यायचं वाढदिवसाला. मी त्यांना म्हणलो चला मग. एवढ्या खुश झाल्या ना त्या. हॉटेल साई दरबारला वाढदिवसाचा कार्यक्रम ठेवला होता. सगळी पाहुणे मंडळी तिथे उपस्थित होती. मला असं वाटलं मी काय वाढदिवसाला लेट झालो का काय. नितीन लाटेचं लक्ष सगळं माझ्याकडेच होतं. चष्म्याला पप्पू गरकळ मला म्हणे मला घे व्हिडिओ मध्ये. वाढदिवसाला आलेल्या सगळ्या पाहुणे मंडळीचं लक्ष समोरच होतं. तेवढ्यात मला अतुल समोर दिसला. या बारक्या पोरींचं लक्ष सुद्धा समोरच होतं. मी माझ्या पोरीला आवाज दिला पण ती काय माझ्याकडे पाहिना. एवढ्या गोंधळात काय तिचा आवाज जाणार आहे? पण जाऊ द्या मरू द्या, एवढ्या बाबतीत अतुलचा नाद नाही करायचा. वाढदिवसाचा कार्यक्रम एकदम जोरदार ठेवलाय. अतुलचा नादच खोळा आणि जालन्याजवळ सासरवाडीचा मळा. आरा रा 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 पैसा कितना भी जान दो नाच बंगले पे चोना मागताय. विमल भैया तो मेरी तरफच देख रहा था. वाढदिवसाचा केक कापून झाला. मित्रमंडळींनी मस्तपैकी फोटो बिटो काढले. फोटो बिटो काढून झाल्यावर बफे जेवणाची आस्वाद घ्यायला सुरुवात झाली. माझ्या पोरीने तर मस्तपैकी भाजी पोळी घेतली, दोन तीन गुलाबजाम पण घेतले आणि जेवायला बसली. बाळू अण्णा केदार यांनी मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेतला. मित्रांनो व्हिडिओ कसा काय वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.